नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील जुन्नर आळेफाटा व तसेच पुणे पिंपरी, पुणे खडकी, पुणे मोशी या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते, सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी काल दुपारनंतर आवक अठरा हजार दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक मित्रांनो. कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त पाच हजार दहा रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सात क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सर्वसंद्र तेहतीसशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे, सर्वसंद्र छत्तीसशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे, सरसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र बत्तीसशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.